कोण म्हणतं काजू कारलं खायला फक्त मयूर हॉटेलमध्येच जायला पाहिजे? तुम्ही तशाच चवीची भाजी अगदी पटकन घरी बनवू शकता. जाणून घ्यायची कशी? चला तर मग बघा आजचा व्हिडिओ. तर पहिल्यांदा सुरू करताना काजूचे अर्धे अर्धे काप करून गरम पाण्यात भिजवून ठेवायचे दहा मिनिटं. इथे कारली चिरून घेतलेत मी, बिया आणि सालं काढून चकत्या केल्यात आणि त्याला मी थोडं मीठ चोळून घेणार आहे आणि पाच मिनिटं ठेवायचं. म्हणजे मग थोडा जेव्हा आपण मिठाचं पाणी थोडंसं पिळतो तेव्हा कडवटपणा थोडा कमी होतो. तेल तापत ठेवलं आहे, आता पहिलं मी थोडंसं मोहरी घालूया, मग घालूया हिंग. हिंगाने छान स्वाद पण लागतो आणि डायजेशनला पण चांगला आहे. आता ह्यात घालते एकदम बारीक चिरलेला कांदा. कांदा अगदी बारीक चिरायचा आहे आणि मी तीन बारीक कांदे चिरून घेतले, तीन कांदे बारीक चिरलेत. त्यासोबतच मी जी कायम फ्रीजमध्ये करून ठेवलेली असते अशी मी आलं लसूण पेस्ट घालते एक चमचाभर. लालसर रंगावर छान परतून घ्यायचं आहे एक दोन मिनटं. थोडंसं ना मी ही जी कारली ती पिळून घेणार आहे, म्हणजे त्यातला कडवटपणा जाईल. परतून झालाय, आता कारली टाकूया. लक्षात ठेवा कारल्याला ऑलरेडी थोडं मीठ आहे, सो जपून मीठ टाका भाजीत. आणि आता हे पण छान परतायचं आहे दोन मिनटं. सगळे मसाले टाकायचे आता वेळ झालेली आहे. यात थोडी टाकली आहे मी हळद, तिखट, काश्मीरी लाल आहे सो तिखट नाहीये पण रंगाला छान वाटतं कारण रंग पण महत्त्वाचा आहे. नंतर घातलंय धना जिरा पावडर, सब्जी मसाला, पावभाजी मसाला. तुम्ही कुठला पण मसाला घालू शकता, गरम मसाला घालू शकता. मी इथे आज पावभाजी मसाला घातलाय कारण अनन्याला अशी भाजी खूप आवडते. छान एकजीव करूया. एक मसाला अजून घालायचा राहिलाय, तो पण आता मी घालून घेते. आहे घरगुती कांदा लसूण मसाला, ह्याने मस्त टेस्ट येते. अशा बऱ्याच भाज्यांमध्ये मी हा वापरते. छान परतूया. काजू घालून घेऊया.
थोडंसं पाणी मुद्दामून घातलंय म्हणजे पटकन होईल भाजी. सकाळची वेळ धावपळीची असते, तुम्हाला तर माहिती आहे, मला हॉस्पिटलमध्ये जायचं असतं, सगळं स्वयंपाक डब्बा वगैरे करून. छान परतूया आता हे तो परत. मीठ ऑलरेडी आहे, थोडंसं मी आणखीन घालणार आहे. मीठ घालूया कारण आपण आधी मीठ घातलंय. हे झाकण ठेवलंय आता पाच मिनिटं एक छान झाकण ठेवून वाफ आणायची आहे, म्हणजे ही भाजी लगेचच होते, अजिबात वेळ लागत नाही. भाजी शिजलेली आहे. आता मी ह्यात चिंचेची चटणी घालते. ही रेडीमेड चिंचेची चटणी आहे, तुम्ही घरी पण चिंचेची चटणी करून घालू शकता. पण खरं सांगू का, मी वर्किंग वुमन असल्या कारणाने मी खूप प्रॅक्टिकल गोष्टी करायचा प्रयत्न करते आणि तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. चिंचेची चटणी घातली साधारण अंदाजे दोन चमचे. ह्यात गूळ असतोच थोडासा, सो गूळ घालताना जपून. भाजी झालीच आहे. तर दोन फायनल इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे दाण्याचा कूट, थोडासा गूळ, ढवळा, थोडंसं गरम पाणी घालायचं, एक वाफ आणली की छान भाजी तयार. नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते आणि माझी मुलगी तर अगदी आवडीने खाते. चला भाजी झाली का बघूया. वा, मस्त छान अशी मस्त आपली काजू कारल्याची भाजी तयार आहे आणि नक्की ट्राय करा, मस्त लागते ही भाजी. पोळी भाकरी कशाही बरोबर छान लागते. काढून घेते आता. आपली छान अशी गोडसर चवीची काजू कारल्याची भाजी तयार आहे. तुम्ही डब्यात अगदी छान पॅक करू शकता, पोळीबरोबर मस्त लागते आणि गरम गरम तर एकदमच सुपर्ब.